नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दाल पालक कसा बनवायचा ते बघणार आहोत. दा पालक ही बऱ्याच जणांना आवडत नाही, तर ह्या पद्धतीने जर बनवले तुम्ही डाळ पालक तर सगळेजण खूप आवडीने खातील, खूप मस्त टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला पहिले डाळी शिजवून घ्यायच्या आहे. ह्या मी फक्त धुवून घेतलेल्या आहे, भिजवलेल्या वगैरे नाही आहे. ही आपण चण्याची डाळ घेतलेली आहे, सगळं एका समप्रमाणात घेतलेले आपण. वन बाय फोर्थ कप घेतलेले, म्हणजे अर्ध्या अर्ध्या वाटीला पण कमी घेतलेले ते बघा. हे आता आपण तुरीची डाळ घालतोय. सगळ्या डाळी धुवून घेतलेल्या आहे तुम्ही. मुगाची डाळ, आणि ही मसूरची डाळ, सगळ्या आपण समप्रमाणातच घेतलेल्या आहे. यामध्ये आपण आता थोडीशी हळद घालतोय, थोडंसं तेल एक चमचा, पाणी. आता याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्यात. छान मऊसूत आपल्याला एकदम मऊ अशी डाळ शिजवून घ्यायच्या त्या. तर आपल्याला याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला एक चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा इथं आपली डाळ शिजून झालेले ते. हे बघा, मस्त डाळ शिजलेली आहे. आता आपण भाजीला इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे मी. तेल छान गरम होऊ द्यायचं. जिरं टाकायचं. जिरं छान फुललं आहे. आता आपण हिंग घालतोय.
लसूण, इथे मी तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या ठेचून घेतलेल्या आहे. कांदा, दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. हे परतून घेऊ. कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाहीये. इथे आपला कांदा बऱ्यापैकी झालेला आहे परतून. आता आपण याच्यात हळद घालतोय, लाल तिखट एक चमचा, गरम मसाला एक चमचा, धना पावडर एक चमचा. हे मसाले परतवून घ्यायचे. यामध्ये एक टमाटर मी कापून घेतलेलं आहे बारीक, मीडियम साईजचं होतं, जास्त मोठंही नाही घेतलं आणि जास्त छोटंही नाही घेतलेलं आहे. मीठ घालायचं चवीनुसार. टमाटर चांगलं मऊ होईस्तोवर परतवून घ्यायचं आपल्याला. हे झाकण ठेवायचं, एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ. हे बघा मस्त आता इथे आपली भाजी उकळलेली आहे, छान अशी दणदणीत मस्त उकळून गेलेली आहे. आता आपण वरतून तडका देतोय. आता आपण लाल सुक्या मिरच्या घालतोय, त्याचबरोबर कसुरी मेथी घालायची आहे. आता ही फोडणी आपण या भाजीत टाकून द्यायची. इथे आपली भाजी तयार आहे.
बघा, मस्त अशी आपली डाळ पालकची भाजी बनवून तयार आहे. बघू शकतात, घरच्या साहित्यातच मस्त अशी बनवून तयार होते टेस्टी. बघा, इथे आपली डाळ पालक एकदम मस्त बनवून तयार झालेली आहे. बऱ्याचदा काय होतं की पालक म्हटलं की मुलं तोंड वाकडे करतात, त्याच्यामुळे ते मुलं सहसा करून खात नाही. या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर नक्की खातील आणि आवडीने खातील. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.